इथे बघा, इथं किती असे कांदे आहेत.
वाढणार आहे.
आता 80 रुपयेपर्यंत जाणार आहे भाव कांद्यांचा.
वाढणार आहे.
हो, काय मस्त व्ह्यू आहे बघा इथं कांद्यांचा अख्खा. बघा, अख्खा असे ट्रक टेम्पो आहेत बघा.
जुडवा, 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 जुडवा.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही? तुमच्या सर्वांच्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो कांदा बघायला, महाग झालात का स्वस्त झालात. आम्ही पहिलाच जातो कांदा आणायला.
मे मध्ये.
मे मध्येच. आज लेट झालो यावर्षी. तर चला बघूया कसा कांदा. चला जाऊया. चला, फोन पण आला.
बघू आता.
चला.
मार्केट दाखवतो तुम्हाला.
चलो.
कुठला मार्केट आहे?
हा, APMC market.
APMC market.
APMC market. चला. तर चला, आता आपण पोचलो आहे APMC मार्केटमध्ये. इथे बघा, पूर्ण कांद्यांचा मार्केट आहे. चला, आता जाऊया. हा गोण्यांचं गोण्या आहे तिथं. कांदा, बटाटे, लसूण सर्व आहे बघा. चला, आता भाव बघू किती आहे चाललं आता. ते लसूण 700 रुपये. 700 रुपये. 700. किती रुपये गोण?
700 रुपये.
700 रुपये. तोललेलं पण नाही आहे पण 700 रुपये. आणि ही बघा, 800 रुपये गोण.
किती किलो आहे?
5 किलो. हे बघा, आता कांदा हे बघता हो, लसूण. इथे बघा, इथं किती असे कांदे आहेत. अलग अलग भाव सर्वांचा.
28 रुपये. 28.
28 रुपये, 28 म्हणजे 27.5.
28, 27.5 बघा.
30, 32 होतं. हे 28 रुपये, 28, हे 24, 24.
किती रुपये?
6 महिने गॅरंटी.
इथं बघा, इथं मस्त कांदे आहेत बघा. 28 रुपये किलो.
हे बघ, कांदा बघा कसा. भाव वाढणार आहे.
आता 80 रुपयेपर्यंत जाणार आहे भाव कांद्यांचा.
भाव वाढणार आहे.
हो, बघा, मस्त कांदा पटकन आहे मग घ्यायला. बाकी ती गोण्या. आता बघू, आता कांदा घेता आम्ही मस्त. बघा, कांद्यांचे गोण चाललेत. गोण्या बघा किती कांद्यांचे. हे बघा, अजून ट्रक आले कांद्यांचे गोण्यांचा. किती गोण्या आहेत कांद्यांची भरलेलं. तर मशीन पण आहे. हे बघा, अख्खा भरले आतपर्यंत.
YouTube YouTube okay.
चला दाखवतो सगळं तुम्हाला. हे बघा, अजून इथं ट्रक पण येतात बघा. कुठून आलात कांदा?
ओतूरचा आहे. ओतूर.
रोतूर. रोतूरचे कांदा बघा, 5 किलोची गोण. ते बघा, एक गोण घेतला आम्ही.
हा ए त्याची एक दिली का?
56.
बरोबर, हा, चला बॉटल एकच ना,
चला आता एक गोण घेऊया आपण 56 किलोची. बघा
हा हे असलं ते नोकरी हे दे, एक नंबर वर
बघा कांदा बघता आता.
टिकणार पण एक 50, 52, 55 किलो भरेल. 50, 52, 55 किलो. ए काय गेर काट्यावर
55 52 सांगतात बघा किलोची गोण आहे. तर आम्ही एक गोण घेतो अर्धी अर्धी.
हो, अर्धे अर्धे गोण घेता आता.
गेर काटे त्यांना काय नाव लिहू, काय नाव लिहू?
किती किलोची गोण आहे?
50, 52, 55 किलो.
50, 52, 55 किलो.
काय भरण ते भरण, शेतकरी भरतात तसं येतं, शेतकरी भरतात तसं येतं ते.
हा
काय मोजून भरत नाही.
हो.
55 पण भरेन, 58 पण भरेन, 50 ते 60 किलो काय पण भरू शकतो.
50 ते 60 किलो.
52-54 किलो भरेल असं वाटतं.
हो. हे बघा इथं किती मोठं मोठं मार्केट आहेत बघा. असे टेम्पो टेम्पो येतात, भरून जातात बघा. बघा अख्खा टेम्पो भरलेत कांद्यांचा.
हाय
चला
ये देखो भाई, भाई इसको दिखाओ, ये हमारा आदमी है, ये हमारा आदमी है,
दमलं कांदा, कांदा घेऊन वाहून दमलं कांदा. बघा
मजदूर आदमी है.
बघा अख्खं दुकान आहे. इकडं बटाट्याचं दुकान आहे बघा. अख्खा बटाटा येतात इकडं. बघा अख्खा ट्रक भरलेला बटाट्यांचा. Sanskar Patil blog, Sanskar Patil. चला अजून दाखवतो. अख्खं बटाटात बघा इथं कांदा. असं अख्खा मोठा दुकान आहे, खूप मोठा मार्केट आहे.
कौन सा चैनल है?
संस्कार पाटील. हे बघा कसं मस्त का बटाटा आहेत ना, बटाटा आहेत ना, बटाटा
बटाटा है.
हे बघा कुठले बटाटा आहेत ते? कुठला?
UP UP यूपीचा बटाटा है.
UP. युपीचा बटाटा बघा. खूप मोठा मार्केट आहे बघा.
इधर आओ, तुमको अच्छा व्यू देता है, इधर आओ.
चला. हा.
ऊपर ऊपर जाओ, ऊपर अच्छा व्यू है उधर ऐसा.
तिकडं कांद्याच्या गाड्या दाव.
चला, आता व्ह्यू बघायला चढता आम्ही. काय मस्त व्ह्यू आहे बघा इथं कांद्यांचा अख्खा. बघा, अख्खा असं ट्रक टेम्पो आहेत बघा मस्त. आणि हे युपीचे बटाटा बघा, इथं चालू आहे काम, आता रिलोड करतात बघा. चला, इथं मी आहो आणि वातावरण बघू शकता, मस्त पावसाळ्याचं झालंय आणि थोडा थोडा पाऊस पण आलेला आहे आता. बघा, मस्त कांद्यांची हे जातात आता इथून. बघा, मी इथं आता याच्यावरती उभा आहो गोण्यांवर. चला, आता घेतलेले आहे गोण मस्तपैकी. अख्खं भरलंय. अजून पुढे दुकानात कांद्यांचं पाठी दुकानात जसं पाहिजे तसा कांदा भेटेल तुम्हाला, फक्त बघून घ्या. चला चला, आता जाऊया आता. चला, कसं उतरू आता? काढली गोण तरी. चलो.
बनवलं का?
चला.
हा.
तुम्ही कुठून?
हे माथाडी कामगार, आम्ही सातारकर.
सातारकर.
हो.
सातारमध्ये वाई, तालुका वाई.
हो. बघा, इथं असे काम करतात, गोण्या उचलून देतात.
आता टाकणार कधी तुम्ही?
उद्या परवा टाकतो. तर इथं बघा, इथं आम्ही एक गोण घेतलेले आहे मस्त आता. बघा, 56 किलोची. चला, आता जाऊया घरी. चलो. लसूण घ्यायला गेला आता. तिथं बघा, इथं आम्ही आलो आता इथं लसूण घ्यायला. बघा, 700 रुपये.
हे 700 डार्क ब्ल्यू मध्ये.
ये.
व्हाईट जाळीमध्ये 750.
750, 700. अजून?
ही पाकळी आहे ती 600 रुपये.
ही पाकली?
हा.
600 रुपये.
हे 900 रुपये 5 किलो.
5 किलो बघा.
हे बॉक्स मधले ना 210 रुपये किलो.
900. 210 रुपये किलो.
फेब्रुवारी मार्च मध्ये, जानेवारी फेब्रुवारी मध्ये नवीन लसूण येईल, त्यावेळेस भाव कमी.
घ्या तुम्ही पण.
नाही हो, नाही. अहो, होणार असेल तर मला, अहो बाई, 70 रुपये वाले पण आहेत, घ्या. 70, 80, 90 रुपये घेऊन जावा.
आणि इथं बघा, इथं अख्खा लसूण चालू आहे गोण्या बघा.
5-5 किलोचा ना?
5 किलो.
वा, इथं भरतंय. कुठले तुम्ही?
सातारा.
सातारा. बघा, अख्खा लसूणच्या गोण्यात इथं. नाही तर बघा, मावशी साफ पण करते. बघा लसूण तर अख्खा कचरा आहे साफ.
कॅमेरा आहे त्याच्यावर?
हम्म.
हा.
बघा.
कॅमेरा आहे का?
हम्म. अख्खं गोण्यात छोटे छोटे लसूण तर मोठे लसूण. चला.
द्या, द्या.
सारी
आता कोण नाही घ्या.
सीता तुम्ही मंदीमध्ये या, माझ्याकडून असा लसूण घेऊन जावा खायला.
हे बघ, घेतले ना.
1-2 किलो लसूण मंदीमध्ये, पण तेजीमध्ये ना आता हे थोडे एक एक 10-10 ग्रॅम जरी गेला ना लसूण, तरी 10 जणांना गेला 10-10 ग्रॅम लसूण वेस्टला, तरी गेले ना वरची 180 रुपये सरळ.
द्या. मंदीमध्ये ना जीवन फायदा काय?
या ना असे लोक रोज एक एक घेऊन जातात घरी. बघा मिसेसला रोज एक घेऊन जाणार, रोज लसूण.
हा लसूण बरोबर आहे.
हा रोज एक घेऊन जाणार लसूण.
एक जेवण झालं झालं ना, बरोबर ना.
झालं, विकतच आणत नाहीत ते. <laughs> एक बटाटा, एक कांदा आणि एक लसूण.
चला
<laughs>
हे बघा, घेतला आम्ही
चला जाऊया आता पटकन या.
पावसाचं वातावरण बघा,
हो पडत होता पटकन.
बघा.
आता कांदा मागवणार आहात. चला आता जाऊया. कांद्यांची झालेली आपली शॉपिंग, कांदा लसूण. इथं बघा, इथं लसूण घेतलेलं आहे आता.
बघा, हे बघा, लसूण घेतला पावसाळ्याचा अगोदरचा भरून ठेवता.
हो,
कांदा पण दोन घेतली, लसूण पण
तर आता रिक्षा भरली आपली.
बटाटे 5 किलो देतान का बघते ना.
घेतला आम्ही 5-5 किलो. हे बघा गोन पप्पा बघा, आम्हाला रिक्षा घेऊन आले.
हो चला.
काय गेली बटाट्या ना. तर बघू शकता इथं संस्कार गेलाय उसाचा रसाना काय तिथं आता कांदे घेऊन झाल्यात ना, आम्हाला जायचं नाही तर पाऊस.
उसाचा रस प्यायला टाइमपास करायला.
क्लायमेट बघा आता, पाऊस पडेल बघा, ढग बघा कसं झालं. तिथं कांदे कांदे झाले महाग महाग महाग. ए संस्कार इथं ये, ग्लास घेऊन तिथंच तिथं इथं आला संस्कार उसाचा रस घेऊन. मम्मा नाही पीत म्हणून तुला नाही आणला. तो पीत नाही ना, पप्पाला आणले तर
मम्मीला
मला अर्धा आणेन.
कुठला पाहिजे?
बस बघ कसं चॅप्टर.
मम्माला मम्माला नाही.
त्याने पहिलं गटे गटे पिला.
मी पिला.
<laughs> चला आता मी पिते.
बस खूप पुढं पप्पा जल बस थोडा टाइम.
चला आता मी चाललो कांद्यांना बाय बाय. कांदा झाल्यात महाग, अजून महाग होतील.
असा पण बसू शकला असतास ना कांद्यानं.
ज्यावेळी मे मध्ये नेले त्यांचा फायदा झालाय. आता आल्यावर आम्ही <laughs> लेट आल्या तर आम्हाला महाग भेटलेत कांदा, 28 रुपये किलो.
घरात पसारा पडला म्हणून आत्ता आलो, लेट आल्यावर.
ते बोलतात अजून 28, अजून महाग होणार आहेत ना बोलताय तो.
28. हा 45 जाणार.
हा
हा
तर चला आता आम्ही तर निघलेलो आणि इथं बघा अख्खं ढग अख्खं भरलेलं आहे पाण्याशी बघा. आणि आता मी चाललो घरी. चला बघा अख्खं ढग, आता पाऊस पडतो थोडा थोडा. चला अख्खा गोल भरले रिक्षा. तर काय इथं बघा इथं पाऊस आलेला आहे आणि इथं पावसाचे कांदा आणतात ते बघा
ए मम्मा, मम्माने लेट केला कधीपासून सांगते.
तर पावसाचे कांदा, गरमीचे कांदा आणायचा मे मध्ये, तर पावसाचे कांदा घ्यायला आले ते बघा पाऊस. तर काय चला आता आम्ही पोचलो घरी. बघा मस्त आता पाऊस पडले इथं खूप. आता इथं चला आता इथं गोन घेऊया आपण वरती. चला तर काय आता इथं बघू शकता कांद्यांची वाटणी चालू आहे. इथं मम्माने कापले कांद्याची गोन, आता वाटणी करणार आहोत दोघं. कांदा हाणलात आम्ही. चला
वजन बघा आमचा.
बाबा कुठं तो वजन?
5 किलो वेट घेत हा केक, 5 किलोचा केक, केकाचं वजन आहे. टाका. आहे तुला दिसतं
मोठे
5 किलो भाकर पुसायचं का स्वतः?
तरी
साफ करतो, मस्त साफ. वजन बघा 5 किलो.
5 किलो ना
तुझ्या त्याचं काय बघा इथं आमचे कांदे.
बिड बिड बिड
जुडवा जुडवा जुडवा.
जुडवा पाटून दाखव.
जुडवा बघा कांदे दिसते का तुला? दिसत नाही
1 किलो
नाही जास्त होईल ये.
2 किलो, 2-2 किलो टाकावं लागते. 3 किलो करू?
2 किलो होईल. 3 किलो का
बघा. ये बाई, एक चमचा मला मग टाक याच्यात.
बाबा एक परला बघ.
जे ना ते भर तुझ्या त्यांना तरी भर.
मोठा टाक.
जे.
6 किलो.
6 किलो. आता 2-2च किलो टाक.
अरे टाकतो दोन आता.
तर गाईज इथं बघा इथं यांची वाटणी झालेली आहे.
आणि तसं स्टॉक करतो बघा पावसात बघा झाल्या.
बघा मस्त वाटणी झालेली आहे आता.
हे बघा झाल्या बघा. यांचा मेथीचा मेंढा
त्यांनी जास्त आहे त्यांचे मी कंप्लीट आहे.
हिला दीड. माझी वाटणी केली.
हे बघा, अशा पाच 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 किलोच्या.
ही माझ्याही चलाली, तिच्याही चलाली.
हे बघा.
बघा.
दिसतं?
याच्यावर वजन केलंय, वजन काट्यावर.
बघा. काय नाही निघलं, चार पाच खराब.
ते बघ, काय नाही, चांगले निघाले सगळे. थोडेसे खराब खराब म्हणजे ते वरून कापले तर चांगलेच आहे.
चार पाच.
चला, आजचा आपण इथंच संपूया.
याला आता आपण टायमिंग ठेवू 5-6 महिने.
हा, 6 महिन्यासाठी.
सहा, गणपती, दिवाळी, संक्रांत.
ओके.
ओके.
जर तुम्हाला कांद्याचा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
बाय.